हां, नमस्कार सर.
हो.
हां, थोडं मला म्हणजे असं शुगरचा प्रॉब्लेम आहे, पण आत्ता थोडा मला जो त्रास होतो आहे तो इरेक्शन होत नाही माझं.
हां, अच्छा, तुमचं वय काय सांगा मला?
47 आहे सर.
47 आहे. म्हणजे डायबिटीस हा किती वर्षापासून आहे?
जस्ट आत्ता 1-2 वर्ष आले सर.
बरं बरं, सध्या एखादी शुगर सांगता येईल किती आहे सध्या तुमची?
250 near by 260 270.
हां, हे बघा, आता हे मी काय विचारलं तुम्हाला, कधीही शुगर ही रिनल थ्रेशोल्डच्या वर म्हणजे 180च्या वर नसायला पाहिजे. फास्टिंग 100 ते 110 ज्याला डायबिटीस आहे त्याला, आणि पोस्टमिल ही 180च्या आत पाहिजे. तर तुम्ही डायबिटीससाठी परत सल्ला घेणं आवश्यक आहे. आणि आता कमजोरी जी आहे त्याबद्दल नक्कीच तुम्हाला मी माहिती देतो. पहिलं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही घाबरू नका, तज्ज्ञांना भेटा, तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने रिझल्ट देखील येणार, इरेक्शन देखील येणार आणि डायबिटीस देखील कंट्रोलमध्ये होणार. सांगूया आपण, अतिशय कॉमन समस्या, 30% लोकांना डायबिटीस हा आपल्याकडे भारतामध्ये आढळतो आणि सोबत ओबेसिटी, म्हणून त्याला आपण डायबेसिटी म्हणतो.
हो, डायबिटीजचा आजार आहे.
हे कॉम्बिनेशनमध्ये येतं.
कॉम्बिनेशन.
सांगूया आपण मित्रांनो, हे बघा, तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो की बऱ्याचदा मी काय सांगतो, तुम्ही ब्रेकफास्ट नाही केला तरी चालेल, पण सकाळच्या वेळामध्ये कमीत कमी अर्धा ते पाऊण तास व्यायाम करणं, योगा आहे, प्राणायाम आहे, स्ट्रेचिंग आहे, स्विमिंग आहे, रनिंग आहे, जे काही तुम्हाला आवडेल तो करणं आवश्यक आहे. हे केलं तरच तुम्ही शेवटपर्यंत फिट राहाल. आता राहिला प्रश्न शुगरचा, माझी शुगर 250 आहे, 300 आहे, 400 आहे, काही इतकं बिनधास्तपणे सांगता की त्यामध्ये तुम्हाला त्याचं नॉलेज नाही आहे. शुगर हा प्रत्येक ऑर्गनला डॅमेज करत असतो. काय महत्त्वाचं आहे की तुम्ही स्वतः तो ऑर्गन, लिंगाचा सप्लाय, ब्लड सप्लाय, मज्जातंतू, नर्व सप्लाय आणि ब्रेनकडनं त्या ठिकाणी कंडक्ट होणारा जी संवेदना असते, म्हणजे लिंगाकडनं ब्रेनकडे चाललेली, ब्रेनकडनं लिंगाकडे येणारी आहे, ही संवेदना डाऊन होते. म्हणून पहिल्यांदा शुगर कंट्रोलमध्ये आणा. ओबेसिटी असेल, लठ्ठपणा असेल तर तोही कमी करा. आणि अशा ठिकाणी रुटीनली आम्ही सेंट्रल ॲक्टिंग आहेत, लोकली ॲक्टिंग आहेत, पेरिफेरल ॲक्टिंग आहेत, असे खूप मेडिसिन्स आहेत. जवळपास 90% मेडिसिननी ओके होतात, पण बऱ्याच जणांना मेडिसिननी फरक नाही पडला. त्या ठिकाणी डायबिटीसमुळं नर्वस सेन्सेशन गेलेलं असतं, तर आम्ही पी शॉट थेरपी म्हणजे प्लेटलेट ॲक्टिवेट करून इंजेक्ट करतो, ज्यामुळे की नवीन नर्व्स, नवीन वेसल्स आणि नवीन टिश्यू तयार होते. ॲडिशनल व्हॅक्यूम पंप देतो, व्हॅक्यूम थेरपी देतो आणि गरज पडल्यास शॉकवेव्ह थेरपी आहे किंवा आपण नंतर लवकरच आमच्या दादर सेंटरला हे योग घातलेला आहे आणि गरज पडल्यास इम्प्लांट देखील करता येतं. त्यामुळे अजिबात तुम्ही घाबरू नका, नर्वस होऊ नका आणि मला डायबिटीस झाला आता माझं काही खरं नाही किंवा माझं सेक्शुअल लाईफ आता संपलेलं आहे असं समजू नका. का? कारण ऑर्गनमध्ये ताठरता असणं, फ्लो असणं हे तुमच्या सर्व बॉडीच्या असणाऱ्या फ्लोचं इंडिकेशन आहे.
समागम करणं हा तुमच्या 10 कामापैकी एक भाग झाला. इम्युनिटी आहे, वीर्यपासून आहे, टॉक्सिन्स पासून आहे, प्रोस्टॅटिक फ्लुइड जाणं आहे, सेल्स त्या ठिकाणी जाणं आहे, या सर्व प्रकारचे फायदे त्यामध्ये असतात. म्हणून डायबिटीस कंट्रोलमध्ये आणा आणि तुम्ही सेक्स्युअली ॲक्टिव्ह राहा आणि डायबिटीस असेल तरी अजिबात घाबरू नका.